गोवा बनावटीची दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक, दहा लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. बेकायदेशीर गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणाऱ्या एका स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. इसाक मुजावर, राहणार kolhapur असे अटक केलेल्याचे नाव असून त्याच्याकडून विविध विदेशी कंपनीच्या त्रेपन्न हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या व ट्रक असा एकूण दहा लाख त्रेपन्न हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. इसाक मुजावर हा एका ट्रकमधून डिलिव्हरी कुरिअर कंपनीचे साहित्य उचगाव ते चिंचवाड मार्गाने गडमुडशिंगी येथे घेऊन जाणार असून त्या कंटेनरच्या केबिनमधून गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक करणार आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने उचगाव ते गडमुडशिंगी जाणाऱ्या रोडवर सापळा रचून इसाक मुजावर याला ताब्यात घेतले. पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक व्ही धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, अमित मर्दाने, संजय पडवळ, रुपेश माने, विनोद कांबळे यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.